म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी माणखटावचे नेते आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करून म्हसवड नगर परिषदेत त्यांनी अर्ज दाखल केले होते. काही अर्ज छाननीत बाद झाले तर उरले सुरले अर्जही शेखर गोरे यांनी अचानक माघारी घेतले. हे अर्ज माघारी घेण्यामागचं नेमकं कारण काय, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू असतानाच शेखर गोरे यांनी सविस्तर स्पष्टीकरण देऊन या चर्चेला पूर्णविराम दिलाय. याबाबत पत्रकारांशी बोलताना ते नेमकं काय म्हणाले, पाहूया सविस्तर.
म्हसवड नगर परिषदेतून मध्ये माघार घेण्याचं कारण मेन आहे की मुख्यमंत्री साहेबांचा आदेश होता आणि भविष्यातल्या राजकीय घडामोडी माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या उमेदवारांनी सांगितलं की भाऊ, आपल्याला भविष्यात राजकीय फायदा होत असेल तर आपण माघार घेऊ.
काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे पण तुम्हाला जागा काही दिल्या नाहीत म्हणून तुम्ही माघार घेतली अशी एक चर्चा उठवली.
मी व माझे कार्यकर्ते काय हे अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे. कोणी कार्यकर्त्यांनी, विरोधकाच्या कार्यकर्त्यांनी बोलणं हे कितपत योग्य आहे? अजून एक 2-3 दिवस जाऊ द्या, त्याच्यावर आमची कार्यकर्त्यांची मिटिंग होईल, कार्यकर्त्यांची चर्चा करू, कार्यकर्त्यांची काय मागणी आहे त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ.
म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीच्या त्या राजमानेंचे जे उमेदवार आहेत त्यांच्या वाड्यात गेला होता, त्याच्यानंतर राष्ट्रवादीवाले म्हणत होते की आम्हाला साथ मिळाला असं तसं.
नाही, माझे वैयक्तिक संबंध आहेत त्यांच्यावर. त्यांचे राजमाने आजारी होते, त्यांना बघण्यासाठी गेलो होतो. त्याच्यात राजकीय काय नाही.
राजकीय कुठली चर्चा नाही.
मागच्या वेळेला पूर्ण सत्ता तुमची होती बाबा, मग आत्ता माघार घेतली, आता उलट सुलट चर्चा आहे.
नाही, असं काय नाही. म्हणजे असं जर चर्चा उलटसुलट होत असली तर मी व माझे कार्यकर्ते दाखवून द्यायला तयार आहे.
पण
अजून 9 दिवस बाकी आहेत, काही घडू शकतं, असं काय नाही. कोण काय म्हणतं म्हणून नाही. आणि सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे शेखर गोरे आणि शेखर गोरेचे कार्यकर्ते काय करू शकतात. कार्यकर्त्यांची इच्छा असते की 5 वर्ष त्यांनी काम केलेलं असतं प्रभागात, त्यांना वाटतं की भविष्यात आपल्याला संधी मिळावी, लोकांची कामं करता आली पाहिजेत. त्यामुळे थोडंफार नाराजी आहे, पण बऱ्यापैकी सर्वच कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ, तुमचे राजकीय भविष्यातली घडामोड होणार आहे किंवा राजकीय फायदा होत असेल तर आपण सगळे मिळून मागे घेऊ.
मतदानाला 9 दिवस बाकी आहेत. या 9 दिवसात शेखर गोरेंचा करिश्मा काय बघायला मिळणार?
तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे की शेखर गोरेंना 9 दिवस म्हणजे खूप आहेत. शेखर गोरे व माझे कार्यकर्ते खूप चांगल्या पद्धतीने काम करून कोणाला निवडून आणायचं, कोणाला पाडायचं हे 100% ठरवू शकतात. Wait and watch.
म्हणजे आता फक्त वेट अँड वॉचची भूमिका आहे.
Yes,
म्हणजे विधानसभेवेळी तुम्ही ज्या भावना साथ दिली होती तसं इथं होणार का, म्हणजे अशी एक चर्चा आहे.
wait and watch.
यापूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता, आता या नगर परिषदेला परवा दिवशी काय शब्द दिला गेला का?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर पूर्णपणे माझा विश्वास आहे आणि त्यांचा राजकीय इतिहास बघितला तर ते शब्द पाळतात, त्यामुळे मला त्यांच्यावर विश्वास आहे.
याचा अर्थ तुम्ही पुन्हा एकदा भाजपला साथ देणार?
Wait and watch.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.